आज तर मस्त धंदा झाला रे बा झुम्मर. तिकडे त्या भांदाचा पत्ता कट केला तर सायकल दिली ते नदीत टाकून त्या नाल्यामध्ये. आणि याला एखादा भांदाचाही गायब झाला, कुठं गायब झाला काय झाला त्याचाही पत्ता नाही, भेटला का नाही भेटला का माहीत. सकाळी काय होता एखादा कुठं गायब होता आणि काय तर त्याच्या बापान शिवाय दिल्या म्हणते ना, त्याच्यानं सायकल गेली, त्याच्यानं सायकल गेली, टाळा लावणं भुलला तर. पण त्याला टाळा मस्तही लावला आणि लावलाही असता काय सायकल तर गायब तशी आपण करणार होतो काय, त्याने फक्त टाळा नाही लावला. हा ते आपल्याला जरा सोपी गेलं, उचलून न्यायला लागली, चालवतच घेऊन गेलो आपण. हा टाळाही लावला असता आपण उचलून घेऊन गेलो असतो, पण सायकल तर गायब केलीच असते आपण कोणी. हा कोणी परिस्थितीमध्ये गायब केलीच असते, सायकल नसती सोडली. सायकल गायब करणं होतं आपल्याला, आपला रस्त्यावरचा काटा सफा करणंच होतं, तो आपण न केलाच. आता तो भांडणाच गायब झालेला का, कुठं गायब झाला काय झाला, भेटला की नाही भेटला पता नाही का आता.
जाऊ द्या ना तिकडं, आपल्याला काय करावं लागते, भेटो नाही भेटो आपल्याला काय करावं लागते, आपल्याला कोणतं लेनदेन आहे त्याचं आलं, आपल्याला तर रस्त्याचा कांदा सपा झाला ना, जाऊ द्या तिकडं.
अरे पण आपल्यानं झालं ना ते, आपण त्याची सायकल गायब केली, तिकडे त्या कंदील बुड्या आणि त्या भांडातले शिवा दिल्या म्हणून तर भांडात गायब झाला. हा आपल्या जणांना सगळं झालं पण कोणाला माहित नाही आपण सायकल गायब केली आणि आपल्याला झालं म्हणजे सगळं. फक्त म्हटलं पाच बा कुठं बोलतो बोलतो नको, कोणाला सांगू नको, आपल्या दोघातली गोष्ट आहे, नाही तर बस झालं फिटलं माणूस.
नाही मला पागल समजून राहिले का शिवलाल भाऊ तुम्ही? हा पागल समजून राहिले का म्हटलं? आपण एवढा मोठा कांड केला आतापर्यंत सांगितलं नाही ना, आता सांगणार आहे का मी? काय जे काय बोलता राजे म्हणजे म्हणजे मला दिमाग नसल्यासारखं. अरे समजते ना मला काय सांगायचं आहे काय नाही सांगायचं आहे, चालले मोठे मला सांगून राहिले तर.
अरे झुमर भाऊ, शिवलाल भाऊ, आपला भांडा दिसला का भांडाच?
नाही रे बा झाबरू, भांडात तर नाही दिसला, आता धंदा आलो बा आम्ही, मग नाही तर कोण भेटलाच नाही का तो अजून?
नाही ना, आले का घरीच नाही आला म्हणते अजून. आता आम्ही पाहून आलो बा त्याले, पण तिकडे त्याची मायला लढणं पडणं करू राहिली म्हणते. काय बाबा, आणि म्हणून आम्ही त्याला पाहून राहिले का कुठं गेला काय गेला, गावच्या म्हणलं आम्ही तरी पण भेटला नाही आम्हाला. कुठं पाव काय बा ते काय समजून नाही राहिलं, आणि कुठंच गेला आणि काय तर.
पोट्यानं तर कमालच केलेलं करा भांडणात ना. आम्ही रागात मध्ये एवढं बेकार आहे लागत बा घरून. हा अजून सगळ्या म्हणून घर नाही आला म्हणजे का कुठं गेला कुठं नाही, काही जरा जरा काही सांगून तरी झाला लागत बा, इथं इथं चाललो, हा काय गावाला चाललो का कुठं चाललो सांगून चाल पाहिजे होतं, घरच्या माणसाला टेन्शन नाही राहत.
नाही तर का म्हणून तर त्याला पाहून राहिलं बुवा, तिची माहिती तिकडे लय लढणं पडणं करून राहिली म्हणते ना, मग आता आम्ही पाहून राहिलो त्याले. तिकडे त्या कंदिलाबाजी पाहून राहिले होते, इकडे जगन संघ पाहून राहिले होते, आता आम्ही पाहून राहिलो दोघं जण. चला म्हटलं तुम्ही चला, आता राहू जरा सायकल आले ना तुम्ही धंद्यावर. हा चला म्हटलं पहिले भांडणातले भाऊ, आपल्या गावातला माणूस आहे आपला, म्हणजे नातेवाईकातला सारखा आहे ना, आपला दोस्ता मित्रासारखा भाऊ आहे आपला, किती झाला तर. हा चला म्हटलं शिवलाल भाऊ झुमर भाऊ पाहू दिले.
तेवढेच कामं उरले आम्हाला. हो इथं थकून भकून माणूस धंदे आला आणि तिकडे ते भांडासले पाहिल्याचा. हो आम्हाला कामच नाही दुसरे. चाललं म्हटलं सांगू राहिला तर. हो येतो ना झाबरू, येतो म्हटलं, सायकल लावून येतो, याच्यामध्ये जरा कुलप्या गिलप्या ते जरा काळकोळ करून लागेल ना. हा नाही तर कसं हे पुट्टे बट्टे ढोरं गिरं काय पाडपूड करून टाकन, हा नुकसान होऊन जाईल म्हणून म्हटलं हा जरासं ते काळकोळ ठेवटा करून येतो बा.
बरं बरं या मग या, हो या लवकर या ते भांडण. <laughs> तुम्हाला काय होत माझ्या पोरगा सकाळपासून जेवलं नाही, कुठं गेलं काय गेलं, तुम्हाला चिंता आहे का? तुम्हाला सकाळीच म्हटलं तुम्ही ना माझ्या पोराले पा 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 तुम्ही म्हणे त्याला भूक लागल्यावर आपण येते म्हणे, तो म्हणे आला नाही अजून, तो कुठं गेला काय नाही, तुम्हाला कोणती चिंता आहे पोराची? हा त्याच्या मग कटकट लावून दिली तरी हाकलून दिलं बिचाराले. हा आता पाहिलं नाही राहिलं त्याला कुठं गेला काय तर.
च्या मावीन पाहूनच लागलो ना त्या पोट्ट्याले, का मी का बतला का पाहूनच लागलो ना, पोला कामी लावले ते झाबलून मालतीला कामी लावलं. हा तिकडे संकेले त्या जगण्याला कामी लावलं आणि पाहून लागली म्हणता मी पाहून आला पागल कुठल्या सारखा, आणि तरी पण पाहून नाही लागली म्हणता.
बघ अजून भेटला कोण नाही बाय पोरग भांदास, कुठं गेला बिचारा कुठं नाही, सकाळपासून जेवला नाही बाबा, कुठंच गेला रे काय तर. येणार बाबू भांदास घरी ये ना मा, त्या बापाला चांगलं ठोकरी आहे, त्या बाबा याने गेला आणि तू रागात बाबा कुठे गेला काय तर, तू घरी ये, त्या बापाला चांगलं ठोकरे बाबू, ये बा घरी ये एकदा.
अच्छा, मला थोकता नाही तो. बोला बोला, येऊ दे त्याला घरी, पहिले त्याला थोकतो चांगला. नाही म्हणे पर्यंत पाल त्याला लंगडा लुलाच करून टाकतो आणि मग पाहिजे तुया काय होतं. हा, मला थोकतो ना तू, मग तुला पाहतो, थांब तू.
अंधारही पडला बाई आणि मा बांधास का बाई ते बाबू येणार रे बांधास घरी, येणार रे बा घरी, ये ना बाबू, ये ना बा, अंधार पडला ना, येणार रे, सकाळपासून जेवला नाही तू, येणार बाबू, गरम गरम जेवायला देतो ना तुले, येणार बाबू बांधास.
पहिले इकडं आल्याबरोबर चांगला गलम गलम लाता देतो त्याले. जेवण कुठं पहिले लाता कचा काय त्याचा लाग लायते नाकावलता आणि कचा काय काय लायते उलीचा बोलला तर लेका घालून कुठं गायब झाला आणि कुठं नाही, कचा काय त्याचा गायब होणं लायते आणि काय होणं लायते सगळं कालतो लेका. तर असा कसा नाकावर लागायला का आता माय वीर आम्हाला एवढे आमच्या घरचे बोलले, आम्ही कधी गायब नाही झालो, ऐकून घेतलं. आणि पोत्याला उलीचा बोललं तर लेका गायब झालं, कुठं गायब झालं आणि काय झालं तर कुठल्या का पाहून आला पण भेटून नाही लागला. पोते कामाला लावले त्याला पाहिले काय पण आजपर्यंत कधी कोणाला पाहता काम नाही बोललं, आता या पुत्याला पाहा लागून राहिलं. थांबले का तू भेट ये घरी, तुला दाखव चांगला घन चक्कर. पहिले लाचा देतो मग जरा जवाल तुले, थांब तू.
त्या माणसाला बाबा अजिबात काही टेन्शन नाही पोराचं, पोरगं सकाळपासून घरी नाही आलं, कुठं गेलं काय गेलं तर बाबा बाप पाहून नाही राहिला. अजी पाहणं म्हटलं त्याला कुठं गेला काय अंधार पडला, दिवस डुबू राहिला, या पोराचा पत्ता नाही, कुठं गेला काय गेला, अजून घरी नाही आला. पाहायची त्याले, पाहा लवकर.
पाहूनच लागलो बा त्याले, त्या पुत्याला पाहूनच लागलो का काय बसला आहे का मी त्यालाच पाहून आलो ना, कुठं गेला आणि काय झालं का त्याचा पत्ता नाही ना. आणि कोणा खोपच्या जाऊन बसला तर सगळा त्या लाला लाला वाया गेला तो, तो त्यात लाला वाया गेला तो. हो, तुझा म्हटलं जसा कलतो तसा खोलू देतो त्याले. हा नाकालाच लागायला का त्याचा असा कसा लागला त्याला, येऊ द्या घरी चांगला लागायला कालतोच.
तुम्हाला तेच सुचते, राग काढजो हे काढजो ते काढजो, अजून पोराचा पत्ता नाही, घरी आता तुमचं झालं चालू. हा, राग काढजो हे काढजो ते काढजो, पहिले म्हटलं त्याला घरी तर आणा.
कंदील आबाजी पुरं गाव छान मारलं पण या भांडणात कुठंच ठाव ठिकाणा नाही बा. पुरं गाव छान मारलं आम्ही पण काय काहीच पत्ता नाही, कुठं गेला लेकाचा आणि कुठं नाही, कुठं जाऊन बसला आणि काय तर याचं काही समजून नाही राहिलं.
<laughs> बाबा बाबा बांदास कुठं गेला होता? बांदास कुठे गेला रे बाबू? बांदास रे येणार रे घरी. जाबरू लाव रे बाबू, बांदाचा पत्ता पत्ता लाव रे बाबाच्या, बांदास कुठे गेला तर सकाळपासून जेवला नाही तो, काही जेवला नाही खावला नाही, घरी नाही आला बाबा, कुठे गेला काय गेला तर?
आजी आम्ही पाहूनच राहिलो ना, आम्ही काय काय बसेला का पाहूनच राहिलो. लागन द्यायचा पत्ता कुठं जाणार आहे तो, गावात जर असेल तर भेटणार आता, किती वेळ लपून बसणार आहे तो? हा भेटणारच आहे तो. आता जातो इकडे नाल्या नुल्याकडे वावरा घेऊन जातो त्याला पाहिले कुठं आहे काय आहे आणि तो लेकाले पाहून. आपण म्हटले का तुम्ही नात्याखाली विचारलं का काही गावा गिवाकडे तिकडे आला गेला का तर? आणि आता गावाला गेला असं ना आपण इकडेच पाहत बसा, हा तो लेका तिकडे गावाला जा आणि नात्याखाली एकदा विचारून घ्या म्हटलं.
विचारलं रे बाबू झाबरू, सगळ्यात नात्याखाली विचारलं पण कुठंच नाही आहे म्हणते तो, आलाच नाही म्हणते, <laughs> कुठं गेला बाबा अंदाज?
अहो ललून गाली लायली भेटन ना काय काय गेला नाही तो गाव सोडून चालली मोती माल ललून लाली मगांपासून सांगून लागलो चुप लाय चुप लाय चुप लाय. आपला तिथं तेमल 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 लावून दिलं. काय पण झालं आपला दिमाग काम नाही कोलाला काही नाही कोलाला, कुठं पाव काय समजून आला निघाला तुया ते तेमल ना तेमला चालू आहे इकडं तर. काय पण काय करावं काय समजून आला. आता कसं करावं बा झबलू? हा पाहिजे त्याची माय पण कधी ललून लागली तिला सांगू लागलं, ललू ललू नको ललू नको, पण ते काय ऐकून नाही लागली, आपलं ते तेमल तेमल लावून लागली.
आता चला ना तिले पाहिले तर शोध लावून जाऊन तिकडे नाल्याकडं वावराकडं इकडे तिकडे पोहायचं जरा, नाही तर मग काय करायचं, काय बसून राहता का घरात? अंदाजी बोलला का तिथं याचा पत्ता नाही. असं मायाबीन तुम्ही काय शिवाय दिल्या का काय केलं काय दिलं डटावलं हा काय मारलं गेलं का तुम्ही दिले? मायाबीन एवढा राग आला दिला बाबा घरीच नाही आला तुला एखादा.
काहीच नाही बाबू झबलू, त्याला मारलं नाही का काही नाही, काय तर काहीच नाही, फक्त झाला तर बोललं बुवा. आता बोललं नाही का बाप येतो झाला तर बोललं नाही का तिले? अरे ज्याचा नकारच लेखाचा लाग आहे, त्या माणसाला लाग आहे का एवढा असते का? आता सकाळपासून गेलात लेखाचा घरी नाही आला काही नाही आला, एवढा लाग असते का माणसाचा?
हाव ना, अजब गजबच कहाणी झाली नाहीये. मायाबीन एवढा राग तर नसते बाबा, इल्ल्या भांडातले कुठूनच राग आला आणि का आला काय माहीत. बरं जाऊ द्या, चला म्हटलं पहिले पाहायला चला दिले. हो चला.
हो हो चाले बाबू चाल, मी येतो बाबा, मी येतो मग भांडातले पाहिले, चाल. हो चाले बाबू.
नाही ना आजी, तू काय येतं, तू घरीच राहा. तर भांडात घरी गिरी आला तर काय करशील? आम्ही इकडे पाहायला जाऊ त्यानं घरी या. हा म्हणून तू घरीच राह, आम्ही जातो त्याला पाहायला. हो तू काय येऊ नको, हो तू घरीच राह मस्त.
हो चालेल झबलू चा इले आले का तर घरीच लाव तू, चालली मग मी येतो आली घरीच लाव म्हटलं, तो घरी गेला तर मग. हा चला आम्ही जातो. च्या माबिन भेटलेस का लेकाचे हे? आपल्याला जातो ना ते भांडातले आणि फांदातले पाहिले कुठे तर नसले ते धंदे करत बसतो, लेणं देणं काहीच नाही. त्या भांदातले पहा आणि येले पहा आणि तेले पहा, फालतू झोप खराब करा. आपण सकाळपासून माणूस धंद्यावर गेला, थकून बाकून घरी आलं. मी म्हटलं यायला भेटत नाही काय तर लेकाचे भेटले तिथं. आता कसं बा झुमार.
अरे चला ना शिवलाल भाऊ झुमर भाऊ आले ना तुमच्या ते कुलप्या कालप्या सायकल गाल ठेवटाव करून. आता ते भांडातले पाहिले जाऊ आपण. हो त्याची मायला लढून राहिली बाबा, चला लवकर पाहून आणू त्याला का कुठं गेला काय गेला, त्याला पत्ता नाही. गावात तर पाहिला, गावात काही भेटला नाही तो. आता म्हटलं वावरा येणं तिकडे नाले नुले पाहून येऊ आपण आता. हो चला.
काही ना काही बायना करावं लागन बुवा. आता झुमऱ्याच्या तर तोंडातून शब्द नाही निघून राहिले लेकाच्याकडून. हो त्याला मुलाला काय करा आता, काय तर काही सांगितलं नाही तर आता मलाच काही नाही काही बायना करावं लागन. अरे झाबरू, अरे म्हटलं आमचं जेवण होत आहे ना. हो दोघे जण जेवलो नाही राजा, सकाळपासून धंद्यावर गेलो ना तर सकाळपासून जेवलो नाही आम्ही. हो तर म्हटलं आम्ही बात तर पुरे मरून येतो, हा तुम्ही समोर चला, बातच आम्ही लवकरच.
बरं या मग तुम्ही लवकर जेवण करून, आम्ही तोपर्यंत नाल्याकडून पाहून येतो. आता तोपर्यंत तुम्ही बाद जेवण करून या, आम्ही इकडून पाहून आलो का मग तिकडे वावरात जाऊ आपण. या मग.
अरे बा झुमरिया चाल म्हटलं इथून आता लवकर सटकून जाऊन मग डबल काही येऊ ना, कुठं ते वावरात आणि फावरात जात बसतं. हो, टपुरे मारले का बस घरीच झोपून राह, बाहेर निघू नका आता फिरायले फिरायले. काय म्हटलं चल लवकर इथून सटक.
अले बापाले काय झोल्यानं भूक लागली बाबा, आता तर सणच नाही होऊन राहिलं, जा लागते बा आता घरी, लवकर घरी जा लागते आता, काही सण नाही होऊन राहिलं, भूक लागली झोल्यानं. पहिले तर मले होतं वाटते बाबा चांगले मला लातालाची वय, पण नंतर जेवायला द्यायची वय. हो, काही खलं नाही मला आता, पण आता उपाय काय उरला नाही, घरीच जा लागेल मला आता. इकडे लाता खा का काय वादा पुलच्या पुला पाहून घेतो, हो, पण घरी जातो पहिले जेवतो बाबा, झोल्यानं भूक लागली. इथं काय खाव काही समजायला नाही होऊन राहिलं, गवत खाव का माती गोते खा, इथं काही खात नाही फाच नाही. झाले का तर मला घरीच लागणार, उपायच नाही उरला. हो जातो बा घरी आता, काय करा उपायच नाही. त्याला आता निघाव एका पावल्यानं घालायचं लसत्यानं. तिकडं बाबाही माल पाहत असतील मला आता माहित नाही म्हणा, पाहत असतील तिकडं झोपले का काय करून राहिले तर. पण माई आई का माई वाट पाहून राहिली तर नाही 100% हो लिहून द्या तुम्ही, माई माई वाट पाहून राहिली. हो त्याला तर दाव लवकर आणि चांगलं घरी जाऊन चांगलं दाबून जेवतो. हो तिकडं लाता होतो का काही होतो. हो आता पुलच्या पुला काय तर पाहून घेऊ. आता भूक काय छान होऊन नाही राहिली, आता लवकर जेवाच लागते बा. हो त्याला निघाव आता घराच्या रस्त्यानं.
इथंच भेटला तर भांदास आखरी झाबरूचा आम्हाला. हो, इथंच भेटला तर तो म्हणे मला आला म्हणे राग, आता काही घरी जात नाही म्हणे. माझ्या बाबाजी नुसतं मलेच म्हणून राहिले म्हणे ताजन सायकल गेली, ताजन सायकल गेली. हो, मी आता घरी नाही जात म्हणे असं म्हणायचो आणि मग इथून कुठं गेला काय गेला त्याचा पत्ता नाही. हो, पण आखरी आम्हाला इथं भेटला होता बा. हो.
असं का? मग काही दिन का नाल्यात उडी गिडी तर नाही मारली म्हणा, पण या नाल्यामध्ये डुबण्याला पाणी इथं नाही, टोंगा टोंगा भर पाणी आहे, त्याच्यामध्ये किचड असं आहे. नाही नाही, इकडे इकडे नाही, तुला काय दुसऱ्या इकडे कुठे तरी लपून बसला. हो, चला कंदीला बाई, इकडे नाही आहे तो. तुला का कुठं गेला काही म्हटलं ते सिगरेट जागा इकडे आहे का त्याच्या? काही म्हणे बनवल्या गिनवल्या काही म्हटलं खूप या जागा आहे का त्याच्यावाल्या?
कायच्या खूप या जागा आणि चिखल्यात जागाले बाबा, कायचं काहीच नाही त्याचं आलं लेका. त्याच्या पहिले नाचं कधीच नाही गेलं ना, आणि लेका आज कसंच काय गेलं आणि काय तर काही समजून नाही आलं. तुला डोक्याला ताप आणून टाकला. पाहू थकून गेलं माणूस, पण लेका कुठं जाऊन मेला आणि कुठं नाही त्याचा काही समजून नाही आलं.
अरे वा कंदीला बाई, मेला गेला शब्द काय वापरून राहिले? म्हटलं चांगले बोला ना, शुभ शुभ बोला ना, काय आडवे तिकडे गलत गलत शब्द बोलून राहिले, काही जे काही बोलून राहिले तर उगे वगैरे तुम्ही काही बोलू नका. हो, चला तिकडे वावरात धूप आले.
हो चाल बाबा, माणसाचा दिमाग नाही खराब होत का लाचे झाबलू? अजून सकाळपासून पळून राहिला, भेटल्या भेटून आला, दिमाग नाही खराब होत का माणसाचा?
हो ते आता उद्या दिमाग खराब आहे, त्याच्यासाठी काही उपाय नाही आहे. चला तुम्ही आता उद्या तिकडे दिमाग खराब उद्या का तिकडे काही उद्या आता भांडतले तर 5 लाख काही हो तिकडं. चला वावरात जाऊ आता पाहिले.
येते की नाही येतले बा झाबलू त्या चुला काका आणि झुमल काका किती वेळची वाट पाहूनच पाहून राहिलो, येते आता पत्ता नाही. आपण तिकडे नाल्यावर नाही पाहून गेलो, येते म्हणे जेवण करून काही आता पत्ता नाही देता आला. त्याला म्हटलं त्याला तुझ्या तिकडे गेले तुला तिकडं. हो, भांडात दाल पाहा लागते आपल्याला, येतील का नाही येतील याची काही गॅरंटी नाही. हो, त्याला म्हटलं जाऊ दे येईल तिकडं.
अरे थांब ना, येतो म्हणे ना ते, जेवण करून येतो म्हणे ना, काही वेळ झाला ना त्याला जेवायला येईन ना. हा आपण चला जाऊन ते इकडे या ते येईन. हा थांब म्हटलं जरा. हो अरे का बाहेर झाला का झबरू, याचं राहिलं असतं ना कवाचे आले असते ते. होय बाहेर नसते गेले, आम्ही सकाळपासून जेवलो नाही, भूक लागली ना असं लागलं आणि जेवण करून यायचं आणि हे करून यायचं आणि ते करून यायचं. हा बरं भूक लागली हा तरी 5 मिनिटात आले असते म्हटलं. आता किती वेळ झाला आपण ते नाल्याहून नाही पोरून आले तरी पण पत्ता नाही त्याचा वाला आता अजूनपर्यंत काही जेवण होतच नाही का? हा, होतच नाही का जेवण? काही नाही ते ना आपल्याला फक्त एक मंत्र जल्ला येतो म्हणून काही येत नाही ते, त्याची वाट पाहिजे नाही, काही भलाई नाही आहे. हो चाल तिकडे बांधातले पाहिलं हो जाऊ दे तिकडे चुल्यात.
हो हो चालले बा झबलू चाल. हो चाल म्हटलं जाऊ दे द्यायले, ते काही येत नाही का ते. हो एक नंबरचे मतलब यायले का ते. हो त्याच्या घालतो की हालबू दे बोला, मी जातो का पाहिले मग माहीत पडते त्याले. त्याले काय ते का चाललं. हो जाऊ दे म्हटलं द्यायले, चला पण. हो
बरं बरं चला बा चला. हो चला मग चला. इकडं तर तुला छानतून झालं होते बाबा. हो सगळं जाऊन झोपले होते लेकाचे, माई कोणाला फिकल नाही. मी म्हटलं बाबा इकडं दानलंच असतील म्हटलं, मला पाहत असतील, पण काय इकडं तर काय तर काहीच नाही. हो, कोणी दिसून लागलं, सगळे मस्त झोपले वाटते का ते, माई काही फिकलच नाही. हो, चला उद्या तिकडं घरी जाऊन जेवण थकाला पहिले, पण नंतर भाऊ काय रे थकाई. हो पण काय आता मला बाय बाबा मालते का काय करते. हो त्याचा भेव लागून आले का आता सकाळपासून घोलण्या गेलो ते मला दुपारी पागला कुठल्या हलक्या पाहून राहिले होते, पण आता पाहून राहिले का नाही पाहून राहिले काय माहित, घरी जाऊन झोपले का आता. हो चला जाऊन तर पाव काय करू राहिले काय नाही, तर पहिले तर बा जेवतोच मी. हो दोल्यान भूक लागली. हो चला बा लवकर निघू आता इथून सटका. आई वाट पाहूनच राहिले वाटते बा माईवाली. हो माना लागून बा आईले, आईचं मन नाही मानत पण. हो किती काय काही झालं आणि काही केलं तरी पण आई तर मन नाहीच मानत, माई वाट पाहूनच लागली पा बोल. हो त्याला तर लवकर जेवतो बाबा, काय केलं ना काय नाही काय ना, चांगला पोत भरून जेवतो. हो जला भूक लागली पण आता हे बाबा कुठं गेले आणि काय गेले काय माहीत, त्या काय झोपल्या का काय करून राहिले आणि काय तर.
आई वा आई, म्हटलं देवाला देणं मला, देवाला देणं भूक लागली ना वा आई.
आला का बाबू भंडार? बाबा किती वेळची वाट पाहून राहिली तू आली, सकाळपासून कुठं गायब झाला, काय नाही, जेवला नाही खावला नाही.
हा, ती वाटत पूर राहिली मी, किती वाट पाहिली बापा. ती सकाळपासून स्वयंपाक करून ठेवला. हा, ते आता पत्ता नाही. बरं झालं बापा आला आता. म्हटलं भूक लागली आहे का तुला अजून?
लागली ना माय भूक, म्हणून तर घरी आलो मी, नाही ते येतच नव्हतो. हो, तिकडे वावला होतो मी, तिकडे झोपत होतो. आपण काय करता, अशी झोलान भूक लागली का झोपही नाही का काहीच नाही. म्हणून म्हटलं आता घरी जात लागते ना, आईच्या तर जेवात लागते, म्हणून आलो बा घरी आता. ए, बाबा कुठे गेले हो ना?
ते बाबा तुलेच तर पाहिले गेले रे, नाही तर का पाहूनच राहील तुला इकडून तिकडे पाहिजे. आता संध्याकाळचे गेले ते झाबऱ्या गिबऱ्या ते मारती गिरती संख्या जगण्या, नाही तर का? हो, तुलाच पाहिले गेले ते तिकडे कुठे गेले आणि काय नाही, नाल्याकडे जातो म्हणे, वावराकडे जातो म्हणे. हो, तुला पाहिले गेले ते.
असं का? मला पाहायला गेले नाही आणि बोला जाऊ दे ते पाहू दे तिकडं मले. हो, पहिले तू त्या आता जेवायला दे बा मला चांगला जेवता पोत बोलून आणि झोपतो. त्याचा पहिन सकाळी काय तर. हो, पहिले दे बा जेवायला दे मला, जोल्यान भूक लागली.
हो चाल बाबू चाल, हो चाल जेवायला देतो, चाल मा चाल. हो सगळ्या बाजून बापा मा बंदा झोपायची. चाल बाबू चाल चाल, तुला गरम गरम जेवायला देतो, चाल मा.